नमस्कार, एच पी लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे आणि आज पुन्हा चर्चा करणार आहोत वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्याविषयी. अनिल कुमार पवार यांना आज ईडी कोर्टामध्ये काल सादर करण्यात आलं होतं आणि पोलिसांनी पी सी मागितली होती, म्हणजे पोलीस कोठडीची मागणी केली होती, परंतु न्यायालयाने ती नाकारली आणि त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. म्हणजे आता अनिल कुमार पवार आणि त्यांचे सर्व साथीदार रेड्डी असतील, सीताराम गुप्ता असतील, अरुण गुप्ता असतील, हे आता सर्व न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. धक्कादायक माहिती म्हणजे अशी आहे की काल ईडी कोर्टाने जे आहे की न्यायालयामध्ये एक अर्ज दाखल केला आहे आणि त्या अर्जामध्ये असं सांगितलेलं आहे की हे संपूर्ण लाचेचं प्रकरण हे दोनशे पंच्याहत्तर कोटीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि या सर्वांनी संघटित गुन्हेगारी जशी असते या सर्वांनी मिळून एक संघटित हा भ्रष्टाचार केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्याहूनही धक्कादायक प्रकार म्हणजे जे अनिल कुमार पवार त्यांच्या कार्यकाळामध्ये जे काही तीन साडेतीन वर्ष होते त्यांच्या कार्यकाळात पाच पॉईंट एकावन्न कोटी चौरस फूट, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, म्हणजे जवळपास साडेपाच हजार कोटी चौरस फूट बांधकामकांना परवानगी दिलेली आहे आणि ही परवानगी एवढी त्यांनी साडेतीन वर्षांच्या काळामध्ये दिलेली. त्यामध्ये अनेक परवानग्या ह्या बेकायदेशीर असतील किंवा आउट ऑफ the way जाऊन परवानग्या त्यांनी दिलेल्या आहे आणि त्याच्या माध्यमातून दोनशे पंच्याहत्तर करोड रुपये त्यांनी कमवल्याचं ईडीने कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे दोनशे पंच्याहत्तर कोटी जे ईडीला वरवर मिळाले आहे, म्हणजे ईडी अजून डीपमध्ये घुसलेली नाही, अजून त्यांनी शेवटपर्यंत तपास केलेला नाही, ह्या तपासामध्ये दोनशे पंच्याहत्तर करोड रुपयाचा फ्रॉड असल्याचं समोर आलेलं आहे. आणि ईडीच्या तपासानुसार पवार हे प्रति चौरस फूट पन्नास रुपयापर्यंत लाच घेत होते आणि ह्या गणनेनुसार पवार आणि त्यांचे कनिष्ठ सहकारी टाउन प्लॅनिंग विभागाचे deputy director Y S Reddy यांनी बिल्डरकडून मिळवलेली लाच ही दोनशे पंच्याहत्तर करोडपेक्षा जास्त असल्याचा संशय आहे, हे ईडीने कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. न्यायालयीन सुनावणी दरम्यान विशेष सरकारी वकील कविता पाटील यांनी दाखल केलेल्या अर्जात असंही म्हटलं आहे की या गुन्ह्यातून मिळालेल्या रकमेला सीमापार पैलू आहेत, म्हणजेच ही जी रक्कम फक्त भारतातच नाही तर परदेशातही वापरली गेलेली आहे असं संशय जो आहे ईडीला आहे आणि त्या धर्तीवर हा तपास होणार आहे. ईडीने कोर्टात हेही सांगितलं की पवार आणि रेड्डी यांच्यासह इतर आरोपींनी मिळून लाच घेण्याचे संघटित यंत्रणेत रूपांतर केले. विविध परवानग्यांची जी सुरुवातीची सी सी असेल किंवा नंतरची ओ सी असेल, सुधारित बांधकाम नकाशे देण्यासाठी ठराविक दर हे निश्चित केले होते. म्हणजे जसं आपण बाजारात वस्तू घ्यायला जातो प्रत्येक गोष्टीचे रेट असे लिहिलेले असतात मार्केटमध्ये, तसं पवार आणि रेड्डी यांचे ठरलेले रेट असायचे. तुम्हाला सी सी पाहिजे तर अमुक रुपये पर स्क्वेअर फीट, ओ सी पाहिजे तर अमुक रुपये पर स्क्वेअर फीट. आणि याहून जी अनधिकृत बांधकामं होती, एखादा म्हणजे चाळ सोडून जी एखादी बिल्डिंग असेल, कोणाचा एखादा फ्लोअर इलिगल असेल, कोणी प्रमाणापेक्षा जर हजार दोन हजार पाच हजार स्क्वेअर फीट जास्त बांधलेलं असेल तर ती बांधकामं जी आहे नियमित करून देण्याचा एक वेगळा रेट होता. आणि अशी अनेक बांधकामं जी आहेत की ती अनिल कुमार पवार आणि रेड्डी यांनी नियमित करून दिली.
आणि याहूनही म्हणजे जी ग्रीन झोनमध्ये सुरुवातीला म्हणजे आजपासून दोन अडीच वर्षापूर्वी ग्रीन झोन जो आहे त्या ग्रीन झोनमध्ये बांधकामाला कुठल्याही प्रकारची परवानगी नव्हती. त्या ग्रीन झोनला गव्हर्नमेंटनेच मान्यता दिली, एक ठराविक एफ एस आय दिला, परंतु त्यात सुद्धा रेड्डी यांनी कमालीचा मलिदा कमवलेला आहे. त्याचा एक रेट वेगळा असायचा, ते देखील ईडीने कोर्टात सांगितलेले आहे. ईडीने अनिल कुमार पवार आणि रेड्डी इतर आरोपींना तेरा ऑगस्ट रोजी अटक केली होती आणि न्यायालयाने चौघांना न्यायालयीन कोठडी सुनावली असून पुढील तपासासाठी ईडीला ताब्यात देण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण प्रकरणात ही जी आहे लाचखोरी दोनशे पंच्याहत्तर करोडपर्यंत पोहोचलेली आहे. आपण जर विचार केला तर गेल्या तीन वर्षात रेड्डी असतील किंवा अनिल कुमार पवार यांनी किती पैसा कमवला, म्हणजे एखादा बिझनेसमॅन स्वतःचे पैसे टाकून स्वतःचं कर्ज काढून सुद्धा दोनशे पंच्याहत्तर करोड कमवू शकत नाही, परंतु या दोघांनी मिलीभगत करून बिना इन्व्हेस्टमेंटचा हा धंदा उघडला होता आणि बिना इन्व्हेस्टमेंट दोनशे पंच्याहत्तर करोड, हे फक्त ईडीने दोनशे पंच्याहत्तर सांगितलेले आहेत. हे आज आपण फक्त याच विषयावर बोलणार आहोत की ईडीने किती फक्त हे बांधकाम परवानगीनेच आहे. उद्या आम्ही सविस्तर तुम्हाला प्रूफ सगळं दाखवणार आहोत की रेड्डी यांनी जाता जाता किती कंत्राटदाराची बिलं पास केली, पंचेचाळीस करोडचा कसा झोल केलाय पुढच्या भागात आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला सांगत होतो की एखादा बिझनेसमॅन जे आहे की स्वतःचे पैसे टाकून एवढा करोड रुपये नफा कमवू शकत नाही, म्हणजे किती छान धंदा दोघांनी मांडला होता, दुकान मांडून ठेवलं होतं की बिना इन्व्हेस्टमेंटचा धंदा, पैसा लाव काम करके लेके जाओ, अशी त्यांची भाषा होती आणि कोणालाही सोडलं नाही. आणि यांना वाटलं होतं की तेरी चूप मेरी चूप, आपली चोरी कोणाला कळणार नाही, असं म्हणतात का, म्हणतात ना देवाच्या दारामध्ये दे देर आहे पर अंधेर नाही, परंतु परमेश्वराने जाता जाता का होईना या दोघांना, म्हणजे रेड्डींची सुद्धा सात आठ महिनेच बाकी होते आणि यांचा सुद्धा काहीतरी वर्ष दीड वर्षाचा कालावधी बाकी होता, जाता जाता अशी चपराक दिलेली आहे की यांच्या दोघांना तोंड दाखवण्याची जागा देखील उरलेली नाही. एकीकडे वसई विरारचं वाटोळ ह्या दोघांनी केलं, आज वसई विरारमध्ये पाणी भरतंय गुडघाभर, आज लोकांच्या घरात पाणी, याला जबाबदार कोण? ठीक आहे, तुम्ही बांधकाम परवानग्या एकीकडे देत असाल, परंतु ह्या बांधकाम परवानग्या देत असताना एवढी हजारो फुटाची बांधकामं दिली, त्यासाठी तुमचं नियोजन आहे का? तुमची गटारं प्रॉपर आहेत का? तुमचे नाले प्रॉपर आहेत का? नाले साफसफाई देखील होत नाही. माझं तर म्हणणं आहे पुढच्या वर्षी आयुक्तांनी नालेसफाई करूच नाही, कारण जे काही नालेसफाईसाठी एकोणीस करोड खर्च केल्याचं मला माहिती आहे, कदाचित आकडा पुढे मागे असू शकतो, परंतु जे काही एकोणीस करोड रुपयाचे नाले साफ केलेत ते नाले तुडुंब भरलेत, म्हणजे पावसात ते नाले दिसत पण नाही. जर साफ करून तुमचे नाले दिसणारच नसतील तर मग एकोणीस करोड वाचवायचे ना, ते एकोणीस करोड अशा लोकांना द्या आज ज्यांच्या घरात पाणी आहेत, जे आज पाण्यामध्ये बसलेले आहेत, ज्यांचे घरामध्ये अन्नधान्य खराब झाले, ज्यांच्या घरामधले फर्निचर, अशा लोकांना ते एकोणीस करोड दिले तर ते फायद्यासाठी राहतं. माझ्या आयुक्तांना अशी विनंती असेल, नवीन आयुक्तांना, पुढच्या वर्षी नालेसफाई आपण करूच नाही.
कारण वसई विरारकरांना गेल्या दहा वर्ष, पाच सहा वर्षाचा अनुभव झाला आहे की पाणी येतं, आमच्या घरात पाणी भरतं, तीन दिवस पाणी उतरत नाही, आमच्याकडे दोन दिवस लाईट जात नाही. आता आम्हाला रोजची सवय झाली, आमची शाळा बंद होणार, आम्हाला रिक्षा नाही मिळणार, म्हणजे रोज रडे त्याला कोण मरे. दरवर्षी पावसाळा आहे की लोक हे मेंटली प्रिपेअर असतात. त्यामुळे आज आपण ह्या बातमीपत्रात इथे थांबणार आहोत. परत एकदा सांगतो, दोनशे पंच्याहत्तर करोडची लाच आणि तीन वर्षाच्या कारकिर्दीत साडेपाच हजार कोटी स्क्वेअर फूट याची परवानगी यांनी दिलेली आहे. हिशोब तुम्हीच लावा, कारण माझं गणित कदाचित कच्चं असेल, म्हणजे किती करोडची मलिदा मलिदा कमावले. उद्या आपण या भागात आणखीन चर्चा करणार आहोत, ठेकेदारांच्या माध्यमातून पवारांनी किती कम माया कमावली आहे. धन्यवाद.